आमदारांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे की सरकारला भाग पडलं पाहिजे आणि तशा पद्धतीचे निर्णय झाले पाहिजे. इथे या ठिकाणी खरं म्हणजे तुम्ही तर विशेष शिक्षक आहे, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं दिव्यांगांचं त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये आणखीन कशा पद्धतीचा सकारात्मक त्या ठिकाणी बदल झाला पाहिजे याचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि म्हणून तुमची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. विशेष शिक्षक विशेष शिक्षक म्हणत नाही मी, मी तुम्हाला विशेष दर्जा देऊन राहिलेला आहोत, कारण तुमचं काम आणि साधारण शिक्षकांचं काम याच्यामध्ये थोडासा फरक मला जाणवतो, म्हणून तो विशेष दर्जा मी म्हणतोय, त्या उद्देशाने मी म्हणतोय. आणि म्हणून हे झालं पाहिजे. याकरता कालही मला असं वाटतं आमचे अडबाले साहेब येऊन गेले, आजही बाकीच्या विभागात ते आमदार आहेत. या पाच दिवसामध्ये जे काही शक्य होईल त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं हा विषय विधान परिषदमध्ये मांडून सभागृहामध्ये गदारोळ सुद्धा करावा लागला तर तो आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपल्या या मागणीसोबत आम्ही सातत्याने राहू, तन्मन धनाने आहे आणि जोपर्यंत आपला प्रश्न हा तळास जाणार नाही, जोपर्यंत सुटणार नाही, तोपर्यंत शंभर टक्के आम्ही पाहिजे त्या पद्धतीने आम्ही आंदोलनामध्ये सहभागी राहू एवढंच आश्वासित करतो आणि थांबतो. धन्यवाद. हा, दहा बारा कॅरियरची लोक आहेत ना याच्यामध्ये. हा, तेरा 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 बरोबर.
सर धन्यवाद. गेल्या वेळच्या अधिवेशनामध्ये आमदार महोदयांनी आपल्यासाठी पायरी आंदोलन केलं होतं आणि आपल्या आंदोलनाला खूप सहभाग दिला होता. तर सर, आमची विनंती आहे की आमचा लक्षवेधी प्रश्न मांडावा आणि आमचा निर्णय या अधिवेशनामध्येच मार्गी लावावा. धन्यवाद सर.
मित्रांनो, आज आपल्या या आंदोलनासाठी भेट देण्यासाठी आलेले आमदार माननीय आमदार अभिजित वंजारी साहेब, माननीय आमदार जयंत आसगावकर साहेब, माननीय आमदार सुधाकर आठवले साहेब, माननीय आमदार धीरज लिंगाडे साहेब, माननीय आमदार अरुण लाड साहेब, माननीय आमदार किरण सरनाईक साहेब या सर्वांनी आणि आपल्या शिवणकर साहेबांनी जी भेट दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद आणि आमचे प्रश्न त्वरित सोडावे त्यासाठी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद. एकदा जोरदार या सर्व आमदारांसाठी जोरदार टाळ्या मारा मित्र हो. अगदी बेंबीच्या देठापासून या ठिकाणी आपला आवाज, आपला बुलंद आवाज आपल्या लेटर पॅडवर या ठिकाणी आदरणीय सीएम साहेबांकडे ते मांडणार आहेत आपल्या दुःखाचं एक एक पान. आणि इथे रिकामी जागा आहे ती या ठिकाणी भरली जावी. रिकाम्या जागा भरायच्या असतात. हा, एक मिनिट अशीच मोकळी राहू द्या मित्र हो. आदरणीय सगळे मंत्री महोदय या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे त्यांच्या येण्यानंतर आपण जागा मोकळी करणं बरं वाटत नाही, त्यामुळे इथे आपण मोकळी जागा सोडूया. या ठिकाणी कंटिन्यू अशी ठेवूया आणि परत एकदा जे उभे आहेत त्यांना परत एकदा आपण एकत्र बसण्यासाठी मी विनंती करत आहे. सर्वांनी एकच नारा, तर एकच नारा, तर एकच नारा. अरे आम्ही दिली गुणवत्ता, अरे आम्ही दिली ना गुणवत्ता, अरे आम्ही दिली गुणवत्ता,
आताच्या आता
अरे आम्ही दिली गुणवत्ता, अरे एकच नारा.
कायम करा हाताच्या.
समग्रचे बळी समग्रचे बहीण भाऊ, समग्रचे बहीण भाऊ. तर मगाशी.